नमस्कार मंडळी, Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण कळलावी या औषधी वनस्पतीचं महत्त्व पाहणार आहोत. ही औषधी वनस्पती, याचे शास्त्रीय नाव आहे ग्लेरिओसा सुपरबा. ही वेलवर्गीय औषधी वनस्पती असून ही पावसाळ्यामध्ये कंदापासून नैसर्गिकरित्या जंगलात शेतात उगवते आणि ही दुसऱ्या झाडावर हिचे वेल दुसऱ्या झाडाच्या आधारानं वाढतात. तसेच गणेश चतुर्थीच्या अगोदर हिला लाल, पिवळ्या व हिरव्या रंगाची फुले येतात. आदिवासी भागामध्ये प्रेग्नंट महिलांना पूर्ण दिवस भरूनही नैसर्गिक प्रसूती वेदना किंवा कळा येत नाहीत, त्यामुळं डिलिव्हरीला अडचण होत असते. त्यावेळी या कळलावीच्या कंदाचा लेप तिच्या ओटीपोटावर लावला जातो. यामुळे तिची प्रसूती सहज व सुखरूपपणे होते. तसेच यामुळे नैसर्गिक कळ आणणारी वनस्पती म्हणूनच हिला कळलावी ही नाव पडले. दुसरी गोष्ट, ह्या वनस्पतीची फुले व पाकळ्या लाल भडक रंगाच्या असतात. यामुळे लांबून ही वनस्पती पाहत असताना आग लागल्याचा भास होतो, म्हणून हिला अग्निशिखाही म्हणलं जातात. तसेच या वनस्पतीला औषधी उपयोग असे आहेत की हातापायाची सूज व वेदना कमी होणे, इसब व पुरळ यावर गुणकारी आहे. संधिवातामध्ये सूज व वेदना कमी करते. विंचूदंश व सर्पदंशावरही ह्याचा उपयोग होतो. नैसर्गिक कीटकनाशक म्हणूनही हिचा उपयोग होतो. हिची फुले गौरीच्या हातासारखी लाल पिवळ्या रंगाची असतात, म्हणून गणेश चतुर्थीत हिला पूजेसाठी म्हणूनही वापरले जाते. गंडमाळेवर कंदाचा लेप लावल्यास गंडमाळाही नाहीशा होतात. ही वनस्पती विषारी असल्यामुळे हिला जनावरेही खात नाहीत. तसेच हिचा वापर फक्त बाह्य उपचारासाठी वैद्यांच्या सल्ल्यानेच करावा. तसेच ॲलोपॅथी व आयुर्वेदामध्येही औषध प्रणालीमध्ये वापर होत असल्यामुळे सध्या जंगलातील नैसर्गिक कळलावीची झाड व कंद काही नागरिकांनी काढून नेल्यामुळे नैसर्गिक कळलावी आता शेतात जंगलात मिळणे दुर्मिळ झाले आहे. याकरिता सदर वनस्पतीचे औषधी गुणधर्म पाहता जतन व संवर्धन करणे ही मित्रांनो काळाची गरज बनली आहे. अशाच दुर्मिळ व औषधी वनस्पतींच्या माहिती.